हॅलो गाईज, आता आपण आलेलो आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिका इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक. आपण बघू शकता, हा चौक आहे. या चौकात अतिशय पुण्यातली भरपूर वाहतूक राहते. हे वरचं आपण बघतो, हे मेट्रो स्टेशनची लाईन आहे आणि इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे भीमसृष्टी, भारतीय संविधानाचा शिल्पकार, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं एक अतिशय प्रसिद्ध असं ठिकाण आहे. इथं सर्व भीम अनुयायी लाखोच्या जनसमुदायाने दर्शनाकरिता येत असतात. पुण्यातलं हे अतिशय प्रसिद्ध असं ठिकाण आहे. आपण बाबासाहेबाची ओरिजिनल सहीसुद्धा इथं भीम अनुयायासाठी लावलेली आहे, जे की जनता याचा फोटो काढून आपला स्टेटस वगैरे ठेवतात. अतिशय छान असं वातावरण आहे इथं. आपण सगळे बघू शकता, बाबासाहेबाचा एक मस्त छान सुंदर असा पुतळा उभारलेला आहे, जो की लोक यांचा भरपूर प्रमाणात फोटो वगैरे काढून त्यांचा आदर्श घेण्याचा एक प्रयत्न करतात. इथं छान छान सीन लावलेले आहेत. सुंदर अशी कलाकृती आहे, बघू शकता आपण. सर्व याच्यावर शिल्पकलेमार्फत दाखवण्यात आलेलं आहे. बघा, असा किती सुंदर असं वातावरण आहे. गुलाबाचे फुलं आहे, सर्व झाडं आहेत, असं बघू शकता आपण. माझा छोटासा प्रयास आहे, आपल्याला घरी बसल्या मी हे दाखवू शकेल, याकरिता हा व्हिडिओ शूट करत आहे. बघा, घरी बसल्या बसल्या आपण याचा दर्शन घेऊ शकता. बघा, किती छान वातावरण आहे. अतिशय सुंदर असं बनवलेलं आहे. हे बघा, हे सुंदर गेट आहे. हे सर्व बाबासाहेबाचे घडलेले प्रसंग इथं कोरलेले आहेत. बालपण व शिक्षण. 14 एप्रिल 1891 साली बाबासाहेबांचा जन्म झाला असा तो आणि कुठं कुठं शिकले. 1904मध्ये ते 1907ला मॅट्रिक पास झालेले असं इथं उल्लेख आहे. आपण सर्व बघू शकता, सुंदर असं मनमोहक. हे बघा, माता रमाई, डॉक्टर बाबासाहेबांचा आवडता कुत्रा सुद्धा याच्यासोबत आहे.